येवला शहरामध्ये मोठ्या थाटामाटात गौरईची स्थापना झाली असून यावेळी घरोघरी गौराईचे पूजन करण्यात येत आहे दरवर्षीप्रमाणे यंदाही कुणाल दराडे फाऊंडेशनच्या वतीने घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेमध्ये शेकडो महिलांनी सहभाग घेतला आहे रामायण कथा लक्ष्मणासाठी हनुमानाने आणलेला द्रोणागिरी पर्वत असे विविध अप्रतिम असे देखावे महिलांनी आपल्या गौरीपुढे सादर केले आहे काल ज्येष्ठा गौरींचे खूप थाटामाटात आगमन झाले आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी, वर्षी कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने गौरी गणपती सजावट स्पर्धा आयोजित केली आहे आणि हौशी येवलेकरांचा खूप उत्प उत्स्फूर्त प्रतिसाद या स्पर्धेला मिळाला असून शंभराच्या वर एंट्री झाल्या आहेत आणि गेल्या तीन चार तासापासून आम्ही त्याचे परीक्षण करत आहोत ह्या सजावट बघितल्यावर गेल्या एक महिन्यापासून लोक याची तयारी करत आहेत आणि खूप मायन्यूट त्यांनी डिटेल्स त्यांच्या देखाव्यांमध्ये दाखवले आहेत जसं एक देखावा आम्ही बघितला रामायणाचा त्यामध्ये राम जन्मापासून रामाचा वनवास हिरण्य मृगाची शिकार तिथपासून राम सेतू आणि नंतर रावणाचं कुंभकर्णाला उठवणं त्यानंतर रावण दहन रावणाचा वध इथपर्यंत सगळ्या मायन्यूट डिटेल्स त्यांनी दाखवल्या होत्या आणि आठवीत शिकणारा मुलगा गेल्या एक महिन्यापासून ही सगळी तयारी करत होता खूप कौतुकास्पद आहे दुसऱ्या ठिकाणी स्वामींचा प्रकट दिन तसंच वासुदेव पहाट हे सगळे देखावे त्यांनी खूप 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 छोटे छोटे बारकावे तिथे दाखवले होते आणि एका ठिकाणी आम्ही बघितलं की तिथे पार्टा वरवंटा होता आणि तिथे त्यांनी लसूण आणि मिरची अर्धवट ठेचून सुद्धा ठेवली होती म्हणजे लोकांनी इतका विचार करून ही डेकोरेशन केलं आहे खरोखर बघण्यालायक सोहळा आहे आणि खरंच ह्या सगळ्या स्पर्धकांचे खूप खूप अभिनंदन आणि खूप सुंदर देखावे यांनी सादर केले जसं तुम्ही नेहमीप्रमाणे बघत आहात की येवला हे सांस्कृतिक शहर म्हणून ओळखले जाते तर येवल्यामध्ये गेल्या बऱ्याच वर्षांपासनं गौरी सजावट स्पर्धाच नाही तर बऱ्याच स्पर्धा अशा घेतल्या जातात आणि आज गौरी गणपतींच्या आगमना प्रित्यर्थ इथे गौरी सजावट स्पर्धा घेण्यात आलेली आहे तर वेगवेगळे देखावे इथे साजर करण्यात आले आहे सांस्कृतिक देखावे म्हणायला हरकत नाही त्यामध्ये स्वामी प्रकट दिन रामायणाचा देखावा म्हणजे राम तर रावणवतपर्यंत सुंदर असं त्यांनी स्टेप्स मांडल्या होतात त्यानंतर वासुदेवाला आणि अजून असे आता आमची तीन तासापासून सुरुवात आहे पण बरेच अजून असे छान असे सांस्कृतिक देखावे बघायला मिळतील कुणाल दराडे फाउंडेशन आयोजित गौरी गणपती सदावट स्पर्धा म्हणजे कौतुक करायला शब्द कमी इतकं छान डेकोरेशन सगळ्या महिलांनी केलेलं आहे आणि ते पण घरातलं काम करून हे डेकोरेशन करणं इतकं सोपं नाही आहे तर सगळ्या महिलांना खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या कुणाल दराडे फाउंडेशनतर्फे स्पर्धा घेतल्या जातात येवल्यात तसं तर बायकांमध्ये टॅलेंट असतंच पण घ घरी सगळं हे करायचं गौरी गणपती व्रत आणि त्याच्याबरोबर आपली आर्ट पण दाखवायची हे दोन्ही चॅलेंज बाय बायका छान सांभाळतात सगळं शिवधनुष्य पेलतात आणि आपली कला सादर करून आणि आपलं संस्कृती टिकवून येवल्याचं पण नाव सगळीकडं फेमस करतात आणि कलागुणांना वाव मिळतो स्पर्धेमुळे आणि कॉम्पिटिशनमुळे दरवर्षी अज आणि त्यांची कला कला खुलून येते आपल्या एवल्या शहरामध्ये दरवर्षी प्रमा दरवर्षी गौ गौरी गणपतीची स्थापना होत असते तसेच याही वर्षी आमच्या घरी गौरी गणपतीची स्थापना झालेली आहे आणि त्या गौरी गणपतीच्या सणासाठी प्रत्येक घरोघरी द देखावे केले जातात आणि त्या देखाव्यातून आपल्याला पारंपरिक गोष्टी आणि हे म्हणजे लोकांपर्यंत पोहोचावे याच्यासाठी काहीतरी देखावे सादर करतात या वर्षी आम्ही लक्ष्मणासाठी हनुमानाने द्रोणागिरी पर्वत आणलेला आहे हा देखावा सादर केलेला आहे